नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता आपण व- बऱ्याच दिवसापासून ज्याची आतुरतेने वाट पाहत आहोत अ, ती योजना म्हणजे पी एम किसानची योजना. तर अ, त्या हप्त्याची तारीख आता जवळपास अ, येऊन ठेपलेली आहे. आपण अ, आपल्याला त्याची आतुरताच लागली असं म्हणावं लागेल पूर्ण शेतकऱ्यांना की काय झालेलं आहे, हप्ता कधी येईल, काय येईल, आपण त्याची वाट बघत होतो. पण त्या हप्त्याची आज अ, तारीख जाहीर झालेली आहे आणि येत्या थोड्या दिवसामध्ये काय होणार आहे, अ, सर्वच शेतकऱ्याच्या खात्यावर हप्ता तो काय होणार आहे, अ, महा डी बी टी थ्रू वितरित होणार आहे. अ, तर अ, चला बघू आपण को कोणत्या दिवशी येणार आहे हप्ता. तर हप्ता येणार आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला, म्हणजे येत्या एकोणीस तारखेला सर्वच शेतकऱ्याच्या खात्यावर अ, हा हप्ता काय केला जाणार आहे, वितरित केला जाणार आहे. म्हणजे त्या सर्व जे पात्र शेतकरी आहेत, इथून पाठीमागं त्यांना जे हप्ते आलेले आहेत त्या सर्वच शेतकऱ्यांना काय होणार आहे, अ, हा हप्ता येणार आहे. त्यामुळं मग आ, कोणालाही कुणीही कोणत्याही शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही की येत्या एकोणीस तारखेला एक वाजायच्या सुमारास बाराच्या पुढून बारा वाजेच्या पुढून तुमच्या हा खात्यावर काय होणार आहे, हप्ता वितरणाला सुरुवात होणार आहे. आणि संध्याकाळपर्यंत हळूहळू चार वाजेपर्यंत सर्वच शेतकऱ्याच्या खात्यावर दोन हजार रुपयाचा जो हप्ता आहे पी एम किसान निधीचा तो काय होणार आहे, जमा होणार आहे. कारण बरेच दिवस झाला होता त्याला विलंब लागला होता, काही अडीअडचणी वगैरे, काही राज्यामध्ये अ, हे इलेक्शन वगैरे, त्याच्यानंतर अ, आचारसंहिता वगैरे ह्या सर्व काही गोष्टी होत्या. पण ते आता सर्व दूर, सर्व अडचणी दूर होऊन अ, काय झालेले आहेत, आता त्यात हप्त्याची तारीख वगैरे फिक्स झालेली आहे आणि फिक्स होऊन मग आता एकोणीस नोव्हेंबरला फिक्स सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर काय होणार आहे, दोन हजार रुपयेची जे रुपये आहेत पी एम किसान सन्मान निधीचे ते वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. अ, धन्यवाद.